आणि पुढची बातमी अहिल्यानगरमधून. Ahilyanagar जिल्ह्यात चिमुकल्यांवर हल्ला करणारा नरभक्षक बिबट्या अखेर जेरबंद झालाय. खारेकर्जुने, इसरक आणि निंबळक या परिसरात या बिबट्याची दहशत होती. तीन दिवसात दोन चिमुकल्यांवर या बिबट्यानं हल्ला केलेला होता. हल्ल्यात पाच वर्षीय रियांका पवार हिचा मृत्यूही झाला होता, तर दहा वर्षीय राजवीर कोतकर या हल्ल्यामध्ये बिबट्याच्या हल्ल्यामध्ये जखमी झालेला होता. या बिबट्याला ठार करण्याच्या मागणीसाठी तीनही गावच्या गावकऱ्यांनी गाव बंद ठेवून बंद पुकारलेला होता आणि अखेर आता या बिबट्याला जेरबंद करण्यात आलाय. अहिल्यानगरमधून ही महत्त्वाची अपडेट आपण बघू शकतोय आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी Umer Sayyed सध्या आपल्यासोबत आहेत. उमेर, आपण बघू शकतो याच बिबट्यानं खरं तर अनेक दिवसांपासून या तीनही गावांमध्ये दहशत माजवलेली होती. दोन चिमुकल्यांवर हल्ला केलेला होता. आता अखेर आता हा बिबट्या जेरबंद झालाय.
नक्कीच गौरी, नगर तालुक्यातील खारेकर्जुने, इसळक आणि निंबळक या परिसरामध्ये चिमुकल्यावर हल्ला करणारा नरभक्षक बिबट्या अखेर जेरबंद झालेला आहे. पहिली घटना बारा तारखेला घडली होती. त्यावेळी एका पाच वर्षीय रियांका पवार ही हिच्यावर बिबट्याने झडप घेत तिला उचलून नेले होते. तब्बल सोळा तास तिचा शोध मोहीम घेण्यात आली आणि सोळा तासानंतर त्या पाच वर्षीय चिमुकलीचा मृतदेह सापडला होता. मात्र तरी देखील बिबट्या जेरबंद झालेला नव्हता. त्या, त्या घटनेला एक दिवस झाला नव्हता की लगेच दुसऱ्या दिवशी त्या बिबट्याने पुन्हा एकदा दहा वर्षीय राजवीर कोतकर याच्यावरती हल्ला केला. मात्र त्या हल्ल्यामध्ये सुदैवाने राजवीर कोतकर हा बालबाल वाचला होता. त्याच्यावरती सध्या एका खासगी रुग्णालयात उपचार देखील चालू आहे. बिबट्याने गेल्या दोन दिवसामध्ये दोन हल्ले केल्यामुळे गावकरी आक्रमक झाले होते. गावकऱ्यांनी गाव बंद ठेवून नगर मनमाड हा जो हायवे आहे या बायपासवरती तब्बल दोन तास रास्ता रोको आंदोलन केलं होतं. गावकऱ्यांची एकच मागणी होती की त्या संबंधित नरभक्षक बिबट्याला ठार करावे आणि कुठेतरी शासनाने देखील त्या बिबट्याला ठार करण्याची परवानगी जी आहे तर ते वन विभागाला दिली होती. गेल्या तीन दिवसापासून वन विभागाचे जे पाच टीम आहे ते नगरमध्ये दाखल झाले होते. त्यामध्ये पुणे जिल्ह्यातील एक टीम होती नंदू.
नक्कीच नक्कीच उमर, खरं तर गावकऱ्यांच्या मागणीला यश आल्याचं बघायला मिळतंय. अखेर हा बिबट्या जेरबंद झालाय. धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.